राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून आत्ताच निवडून आलेले उमेदवार राजेश विटेकर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, अपेक्षित असा निकाल आहे?
निश्चित अपेक्षित असा निकाल आहे. दादांनी माझ्यासारख्या एक तरुण कार्यकर्त्याला ही संधी दिलेली आहे आणि दादांनी त्यांनी दिलेला शब्द आज या ठिकाणी खरा करून दाखवलेला आहे.
खरं तर मतांची गोळाबेरीज जर पाहिली तर अजित पवार गटाला जास्त मतं हवी आहेत आणि ते धोक्यात असल्याचं वारंवार म्हटलं जात होतं. धाकधूक वाटत होती मनात.
असं काही नव्हतं, दादा सुरुवातीपासून कॉन्फिडन्समध्ये होते आणि ज्या ज्यावेळेस आम्ही दादांना भेटलो त्या त्यावेळेस दादांना सांगितले की तुम्ही चिंता करायचं कारण नाही आहे, ही निवडणूक माझी आहे, मी तुम्हाला शब्द दिलेला आहे, मी तुम्हाला उभं केलेलं आहे, तुम्हाला निवडून आणण्याची जिम्मेदारी सुद्धा माझीच आहे.
मतांची जुळवाजुळव करण्यासाठी नेमक्या पडद्यामागे काय हालचाली झाल्या? आता तर निवडणूक झालेली आहे, आता सांगू शकता.
आता जी काय असेल, जी काय हालचाली केली आहेत किंवा जे काही नियोजन केलेलं आहे ते आदरणीय दादांनी, तटकरे साहेबांनी, सर्व वरिष्ठ मंडळींना बसून केलेलं आहे, त्याबद्दल मी काही नाही सांगू शकत.
प्राथमिकदृष्ट्या असं दिसतंय की काँग्रेसची मतं जी आहेत ही फुटलेली आहेत, तर काँग्रेसच्या मदतीनं हा विजय झाला असं म्हणायचं?
नाही, आता काँग्रेसची फुटली का अन्य कोणती, आता हे दादा सांगू शकत, मी नाही त्यावर बोलू शकत.
पण दावा केला जात होता की अजित पवार गटाची मतं सुद्धा फुटू शकतात आणि ती शरद पवार यांच्या उमेदवाराला जाऊ शकतात.
नाही, असं का दादाकडं बेचाळीस होते, दादाचे बेचाळीसला बेचाळीस दादांसोबतच होते, उर्वरित पाच अधिकचे दादाला त्या ठिकाणी मिळाले.
पण हेच पाच अधिकचे कुठनं आलेत हे आता सांगायची वेळ आली.
ते आता ते अजितदादा सांगू शकतो. Thank you.
धन्यवाद. तर हे होते राजेश विटेकर. अर्थात रणनीती ते सांगत नसले तरी विजयाचा जल्लोष या ठिकाणी ते करताना दिसतात. कॅमेरा पर्सन प्रवीण पाटील सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.